जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
सांगलीच्या पूर पट्ट्यामध्ये पूर ओसरण्यास सुरुवात. पूर ओसरण्यास सुरुवात होताच महापालिका प्रशासनाकडून स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली आहे. पूर ओसरत असतानाच त्या भागातील स्वच्छता तातडीने करणार, औषध फवारणी करून परिसर स्वच्छ करून नागरिकांना गैरसोय होणार नाही याची काळजी घेणार. शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियोजनानुसार सकाळपासून प्रभाग 14 आणि प्रभाग 12 मध्ये 200 कर्मचारी स्वच्छतेच्या कामासाठी गुंतले आहेत. या 2 दिवसात महापालिकेने अंदाजे 20 टन कचरा संकलित केला आहे. पूर परिस्थिती कमी होत असतानाच महापालिका आयुक्त शुभमजी गुप्ता यांनी कोणत्याही साथीचे आजार किंवा रोगराई उद्भवू नये याबाबत खबरदारी घेण्याचे आदेश आरोग्य यंत्रणा. तदनुसार उपायुक्त वैभव साबळे, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्रजी ताटे यांच्या नियोजनानुसार वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, स्वच्छता निरीक्षक प्रवीण माने, धनंजय कांबळे, किशोर काळे यांच्या टीमने पूरपट्ट्यातील भागात स्वच्छतेचा ॲक्शन प्लॅन तयार करून त्यानुसार रविवारपासून गावभागातील विष्णुघाट, अमरधाम स्मशानभूमी, धरण रोड आदी परिसरात स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. तर आज सोमवारी सकाळपासून करणारा Karnal road, Suryavanshi plot, Inamdar plot, मगरमच्छ कॉलनी आदी भागामध्ये स्वच्छता सुरू केलेली आहे. या 2 दिवसात महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांची एकूण 20 टन कचरा संकलित केला आहे. यासाठी अंदाजे 200 कर्मचारी, 10 घंटागाड्या आणि 2 डोझर अशी यंत्रणा पूरपट्ट्यामध्ये कार्यरत आहे. ज्या ज्या भागामध्ये पुराचे पाणी ओसरत जाईल त्या त्या भागामध्ये तातडीने स्वच्छता केली जाणार असून औषध फवारणी सुद्धा तातडीने केला जाणार आहे, अशी माहिती वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर यांनी दिली. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.